Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. आज आपण आलो आहोत पनवेल रायगडचे मराठा बांधव समूहामध्ये. तर आज आपण पाहत आहोत ऑगस्ट 2023ला मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासंदर्भात प्रश्न उचलला आणि त्याची आज 27 ऑगस्ट रोजी त्यांना प्रत्यक्ष आरक्षण मिळाले आहे. तर याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी आपण गणेश कडू यांच्याशी बातचीत करूया.
नक्कीच. आज तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही एक सांगू शकतो की जे ऑगस्टमध्ये आमचं आंदोलन चालू झालं होतं अंतरवाली सराटी अंबड तालुक्यामध्ये, जिल्हा जालना, इथे आमचे बांधव मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते. आपल्याला बाकी माहितीच आहे की 1 तारखेला 31 ऑगस्टला त्यांच्यावरती पोलिसांकडनं एक भ्याड हल्ला केला गेला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे तो एकत्र एकवटला गेला आणि मग त्याच्यानंतर हाक दिली गेली. उपोषणाचा हत्यार उपसलं होतं. तिथे गेल्यानंतर सरकारने सपशेल गुडघे टेकल्यानंतर त्यांच्याकडनं एक मुदत मागून घेतली. त्यांनी 30 दिवसाची मुदत शिवश्री जरांगे पाटील यांच्याकडनं मागून घेतली. त्यांना 30 दिवसाची मुदत मागितलेली असलेल्या सरकारला जरांगे पाटील साहेबांनी 40 दिवसाची मुदत दिली. ती 40 दिवसाची मुदत संपल्यानंतर मात्र त्यांनी पुन्हा ठणकावून सांगितले की त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आमचं उपोषण पुन्हा एकदा चालू होईल. 24 ऑक्टोबरला तशा प्रकारे तो दिवस संपला 40वा आणि 25 तारखेला म्हणजे तुमचा जो दसरा असतो, दसरा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा त्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आणि मग पुन्हा एकदा सरकारने त्यांची मनधरणी करून 2 नोव्हेंबरपर्यंत त्यांनी जे उपोषणाचं हत्यार उपसलं होतं ते 2 नोव्हेंबरला पुन्हा एकदा त्यांची समजूत घालून त्यांना उपोषणात मागे घ्यायला लावलं आणि सांगितलं की थोड्याच दिवसात आम्ही तुमचा हे जे मराठा समाजाचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणावरती योग्य तो निर्णय घेऊ. आणि ते करत असताना पहिल्यांदाच जालना, मराठवाडा या भागातल्या जे जे कुणबी समाज आमचे बांधव होते त्यांच्या ज्यांच्या नोंदी सरकारकडनं लपवल्या गेल्या होत्या त्या शोधण्याचं काम जोरात मोठ्या प्रमाणात सुरू झालं आणि त्याला मूर्त असा मिळाला आणि एक चांगलं रूप स्वरूप प्राप्त झालं आणि जवळजवळ 60 लाख नोंदी आजपर्यंत आमच्याकडे शासनाला मिळाल्या. हे मिळत असताना शासनाने तरी देखील त्याच्यामध्ये 2 नोव्हेंबरला सुटलेलं उपोषण पुढचे आता जवळजवळ 2 फेब्रुवारी आली तरी कोणालाही आमच्या मराठा बांधवांना तशा प्रकारे कुणबी प्रमाणपत्र सरकारच्या माध्यमात देण्यात आली नाही. मग पुन्हा एकदा त्याचा कुठेतरी उद्रेक संबंध मराठा समाजामध्ये झाला. एक परिपत्रक काढलं होतं, त्या परिपत्रकामध्ये सगळे सोयरे अशा प्रकारचा एक शब्द लिहिला होता. त्या सगळे सोयऱ्याचा अर्थ काय हा पहिले शासनाने आम्हाला समजवावा अशा प्रकारची भूमिका आमचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी घेतली होती. आणि त्या स्वरूप आज जो काल अध्यादेश काढला, कारण त्यांनी मुंबईकडे आगेकूच केली आणि सांगितलं की आरक्षण घेतलं तरी मुंबईत जाणार आणि आरक्षण नाही मिळालं तर अंत्ययात्रा माझी मुंबईत ना अंतरवाली सराटीला जाणार. आज सरकारने एक परिपत्रक काढले, त्याच्यामध्ये मराठ्यांना कुणबी मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठीच्या ज्या ज्या नोंदी सापडतील प्राथमिक स्वरूपात तशा प्रकारे केलेलं आहे. क्युरेटिव्हचं आपण बघितलं की सरकारच्या माध्यमातून क्युरेटिव्हसाठी पुन्हा एकदा मागणी केली गेली आणि ती कोर्टामध्ये आज तरी टिकली, त्याच्यावरती सुनावणी चालू झाली. ती सुनावणी चालू होत असताना मराठा बांधवांनी मागणी केली की ही अशा प्रकारची सुनावणी ही खुल्या प्रकारची व्हावी, खुल्या याच्यात व्हावी, तशा प्रकारची मागणी देखील त्यांनी मान्य केली आहे. त्याच्यामुळे मराठ्यांनी ज्या ज्या गोष्टींची मागण्या केल्या त्या त्या मागण्या आतापर्यंत मग त्या न्यायालयीन असू देत किंवा शासकीय असू देत, त्या कुठेतरी पूर्ण होताना दिसत आहेत. आज तुम्ही म्हणाला की आजपासून मराठ्यांना आरक्षण सुरू झालं, तर तसं नाही आहे. कारण आपण परिपत्रक जर बघितलं तर त्या पत्रकात असं म्हटलंय, उक्त मसुदा महाराष्ट्र शासनाकडून दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. ही मोठी एक बाब आहे. याच्यामध्ये शासनाने पुन्हा एकदा याच्यामध्ये जी गुगली टाकायची आहे ती गुगली टाकली आहे. दुसरा विषय आहे की आम्हाला सांगितलं गेलं की सरसकट मराठे जे आहेत, कारण प्रश्न हाच येतो की कुणब्यांच्या नोंद्या मिळणार आहेत ते कुणबी मराठा सहज होणार आहेत, पण सरसकट मराठा इतर मराठा समाजाचं काय? कारण हा प्रश्न ज्यावेळी मनोज जरांगे पाटील घेऊन महाराष्ट्रात उतरले होते त्यावेळी ते केवळ आणि केवळ बाबा कुणबी नोंदींसाठी उतरले नव्हते, तर सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे मैदानात उतरले होते. आज त्यांनी तिथे खात्री दिली की सरसकट मराठ्यांना जी काय नोंदी पाहिजेत त्या देखील आपल्याला मागे जशा 12% आणि 13%, 12% शिक्षणात आणि 13% नोकरीत, अगदी तशाच स्वरूपाचं आरक्षण आपल्याला यायचं मिळेल. क्युरेटिव्ह डाटा जर आपला टिकला तर ते होईल. शिंदे समितीने आता नव्याने सर्वे करायला, सर्वेक्षण सुरू करायला सुरुवात केलेली आहे की त्याच्यामध्ये मराठा समाज हा कशा प्रकारे मागास आहे हे त्या शिंदे समितीकडनं दाखवलं जाईल. आणि त्या मराठा समाजाचं एकदा का मागासलेपण सिद्ध झालं की पुन्हा एकदा आमची जी संख्या असणार आहे त्या संख्येच्या जी काय निम्मे 50% हे जे संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये ज्या प्रकारे मान्य आहे त्या प्रकारे ते आम्हाला मिळेल. त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये देखील समाधानी आहोत की बाबा अशा प्रकारच्या नोंदी लवकरात लवकर मिळायला पाहिजे. त्यांनी शिंदे समितीकडनं सर्वेक्षण चालू केले, त्याच्यामध्ये मराठा समाजाच्या घरी ते जाऊन अशा प्रकारचे सर्वे त्यांनी घ्यायला सुरुवात केलेली आहे मागासलेपणाचा. माझी सगळ्या मराठा बांधवांना विनंती असेल, कोणीही काचकूच न करता त्यांना आपण मराठा असल्याचे आणि आपण कशा प्रकारे मागास आहोत याची पूर्ण माहिती तिथे दिली पाहिजे. त्यानंतरच आपला मराठा समाज हा मागास आहे आणि मगच आपल्याला आपलं मागासलेपण सिद्ध झाल्यानंतर आपण कुठेतरी ओबीसी प्रवर्गात आपलं आरक्षण मिळण्याचे जे आपले दरवाजे आहेत ते खुले होतील. आजच्या याच्यामध्ये ओबीसी मधील तोपर्यंत सर्व फायदे हे मराठा समाजाला मिळतील अशा प्रकारची वल्गना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या इथे स्टेजवर सगळ्यांना साक्षीला ठेवून केलेले आहे. त्यामुळे आणखीन एक दुसरा प्रस्ताव त्यांनी दिला की जोपर्यंत आम्हाला सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत KG ते 10वी हे शिक्षण त्यांना मोफत असेल. अर्थात आज हे जे परिपत्रक आहे या परिपत्रकामध्ये एक वाक्य तर त्यांनी ज्याच्यामध्ये आम्हाला गुंतवून ठेवलंय ते म्हणजे पितृसत्ताक. हा पितृसत्ताकचा ज्यावेळी विषय येतो त्यावेळी पुन्हा एकदा पितृसत्ताक म्हणजे काय, कारण आपली भारतीय संस्कृती आहे ही मुळातच पुरुष प्रधान संस्कृती म्हणजेच पितृसत्ताक संस्कृती आहे. या संस्कृतीला धरून पितृसत्ताक आलं म्हणजे पुन्हा एकदा माझे नातेवाईक कोण, तर माझे आजोबा पंजोबा यांच्याकडनं आलेली जी वंशावळ असेल तीच वंशावळ धरून माझ्यापर्यंत माझ्या घरातल्या म्हणजे माझ्या कुटुंबातील व्यक्तींना त्याचं आरक्षण मिळू शकेल. त्यामुळे ही पुन्हा एक बुमरांग केल्यासारखा विषय आहे की इथून आपल्याला खायला द्यायचं आणि इकडून काढून घ्यायचं अशा प्रकारचं काम या इथे सरकारने केलेलं आहे. आजही आम्हाला अजूनपर्यंत याच्यानंतर जरांगे पाटील साहेब असतील, आम्ही पनवेलचं शिष्टमंडळ नक्कीच जरांगे पाटलांकडे अंतरवाली सराटीत जाऊन या सगळ्यांचे आमचे जे प्रश्न आहेत, आमच्या समोर जे प्रश्न आहेत याचं त्यांच्याकडनं निरसन करून घेऊ. तोपर्यंत मला वाटतं एक 2-3 दिवस लागतील. या 2-3 दिवसात वेगवेगळ्या या जो अध्यादेश काढलाय याच्यावर तज्ज्ञ लोकांचं जे काही भाष्य असेल तेही देखील आम्ही ऐकू, काही वकील असतील त्यांच्याकडेही जाऊन आम्ही चौकशी करू आणि या परिपत्रकाचा अर्थ समजून घेऊ. या परिपत्रकात आतापर्यंत मी जे मांडलेले मुद्दे होते की शिक्षण, ओबीसी मधील सर्व फायदे आणि सरसकट मराठ्यांना देण्यात येणाऱ्या सुविधा याच्याबद्दल कुठेही कोणत्याही प्रकारचा उल्लेख नाही. अशा प्रकारचं जर ॲफिडेव्हिट आमचे शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जर दिलं असेल तर कदाचित ते देखील आमच्या बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम अगदी 100% होईल. जोपर्यंत 2-3 दिवस आहेत त्या 2-3 दिवसात वेगवेगळे हे जे काही प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहेत त्याचं निरसन होत नाही तोपर्यंत मराठ्यांना जो आम्हाला आमच्या कुणबी बांधवांना, जे आमचे बांधव आहेत ज्यांच्या 60 लाख नोंदी सापडल्यात त्यांच्या आनंद उत्सवात सगळेच सरसकट मराठा म्हणून आम्ही सामील होतोय, सामील होणार. आज संध्याकाळीच आम्ही विविध ठिकाणी प्राथमिक स्वरूपात सगळे एकत्र येऊन शेवट त्याचा आपल्या छत्रपती अश्वारूढ पुतळा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तिथे येऊन एकत्रित येऊन जल्लोष करून आम्ही आमची जी आजचा जो आनंदाचा दिवस आहे तो साजरा करणार.
नक्कीच आपण पाहत आहात मराठा बांधव आज पनवेल येथे मोठा याचा जल्लोष करणार आहेत. रायगड सम्राटसाठी मी शंकर वादिंडे, पनवेल.